पक्ष जाणे आणि पक्षचिन्ह जाणे हे महाराष्ट्रासाठी आता काही नवं नाही राहिलंय. सगळ्यात सुरुवातीला शिवसेना पक्ष हा फुटला. फुटल्यानंतर त्यातून एक गट बाहेर पडला आणि गट बाहेर पडल्यानंतर शिवसेना पक्ष आणि चिन्हावरती दावा ठोकला. अर्थातच केस कोर्टामध्ये गेली, सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि सुप्रीम कोर्टातून ती विधानसभा अध्यक्षांकडे आली. विधानसभा अध्यक्षांनी फुटलेल्या गटालाच पक्ष म्हणून मान्यता देत चिन्ह त्यांना बहाल केलं. पुन्हा सेम गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे राष्ट्रवादी सोबत. राष्ट्रवादी पक्षातून एक गट बाहेर पडतो, सत्तेमध्ये सहभागी होतो आणि तो सुद्धा पक्ष आणि पक्षाच्या चिन्हावरती दावा ठोकतो. पुन्हा एकदा हेच प्रकरण जातं विधानसभा अध्यक्षांकडे आणि जुन्या अनुभवानुसार ते यावेळी सुद्धा फुटीर गटाला पक्ष आणि पक्षाचं चिन्ह बहाल करतात. परंतु हे सगळं फक्त महाराष्ट्रात आणि भारतातच घडतंय का, की याच्याच सारखी गोष्ट अजून जगाच्या पाठीवरती कुठेतरी घडते? आणि मग हे जर घडलं तर त्याचे भविष्यातील परिणाम काय असतात, जनता कोणाला साथ देते आणि जनता कोणासोबत राहते, याबद्दलचा हा व्हिडिओ सुरू करूया. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मी डॉक्टर महेश. मित्रांनो, महाराष्ट्रामधील राजकारण गेल्या महिन्यांमधलं किंवा गेल्या वर्षभरातलं आपण सगळे बघतच आहात. पक्ष फुटणे, मग त्यातील पक्षावरती दावा ठोकणे आणि मग त्यानंतर सुप्रीम कोर्ट, कोर्ट आणि विधानसभा अध्यक्ष आणि पुन्हा एकदा कोर्ट, या सगळ्या गोष्टी आपण रोज वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधून, वेगवेगळ्या बातम्यांमधून वाचत असतो, ऐकत असतो. कित्येकदा सामान्य जनतेला याच्याबद्दल चीड निर्माण होते आणि कित्येकदा लोक जे राजकीय स्वार्थासाठी असतात ते या बाजूचं समर्थन करताना किंवा विरोध करताना आपण ऐकत असतो. कधी मधी आपणही आपले विचार त्यामध्ये मांडताना दिसतो. परंतु हे सगळं झाल्यानंतर खरंच जनता कुणाची साथ देते याबद्दलचा आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, पाकिस्तानमध्ये इम्रान खान हे पंतप्रधान होते. पंतप्रधान असताना त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. जीवघेणा हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान पद चाललं गेलं. पंतप्रधान पद गेल्यानंतर त्यांचा पक्ष बरखास्त करण्यात आला, पक्षाचं चिन्ह देखील गोठवण्यात आलं आणि वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांना अटक करण्यात आली. कोर्टाला त्यांना अटक करता येत नाही म्हणून जामीनही द्यावा लागला आणि पुनश्च एकदा वेगळ्या पद्धतीने त्यांना अटक करण्यात आली. आणि हे सगळं झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये जाहीर झाल्या त्या निवडणुका. आता निवडणुका तर जाहीर झालेल्या होत्या, इम्रान खान जेलमध्ये होते, परंतु त्यांचा पक्ष चिन्ह सगळं गेलेलं असताना देखील त्यांनी निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. अपक्ष लोक उभे केले, वेगवेगळ्या चिन्हांवरती हे लोक निवडणुका लढवत होते, परंतु त्यांचा विचार एकच होता, तो म्हणजे इम्रान खान. आणि यातल्या 101 लोकांना पाकिस्तानी जनतेने निवडून दिलेला आहे. यातून एक छोटासा बोध काय घेण्यासारखा आहे, तर पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह हे विचारांपेक्षा मोठं असू शकत नाही.
सगळ्यात सुरुवातीला राजकारण हा विचारांमधून बनत असतो. राजकीय पक्ष हा कुठल्या तरी एका विचारातून, एखाद्या विचारधारेतून बनत असतो आणि त्या तत्वावरती चालणारा एखादा नेता त्या पक्षामध्ये तयार होत असतो आणि मग त्या नेत्याला त्याबद्दलची मान्यता मिळण्यात येते. सेम गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. शिवसेना हा पक्ष नंतर पहिले तो एक विचार होता आणि त्या विचारांना धार देण्याचं काम हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने हा पक्ष पूर्ण महाराष्ट्रभर वाढला. सेम गोष्ट राष्ट्रवादीच्या बाबतीतही होती. राष्ट्रवादीची एक स्वतःची विचारधारा होती, शरद पवारांची एक स्वतःची विचारधारा होती आणि त्या विचारधारेवरती चालणारा एक राजकीय पक्ष त्यांनी उभा केलेला होता. परंतु मधल्या काळामध्ये पक्षांतर्गत राजकारण, गटबाजी आणि सत्ताकारण यामध्ये या पक्षांना मोठमोठाले खिंडार पडले आणि काही लोक या पक्षातून बाहेर पडले. बाहेर पडताना अत्यंत विचारपूर्वक अगदी बुद्धिबळाचा खेळ खेळावा अशा पद्धतीने एक एक चाल चालण्यात आली आणि शेवटी याचं रूपांतर म्हणजे पक्ष आणि पक्षचिन्ह हे फुटीर गटाकडे गेलं. परंतु हे सगळं झालं म्हणून खरंच एखादी विचारसरणी, एखादा विचार आणि एखादं तत्व संपतो का, हा प्रश्न निर्माण होतो आणि या प्रश्नाचं उत्तर पाकिस्तानी जनतेने जगाला दाखवून दिलेलं आहे. कुठलाही पक्ष संपल्यामुळे किंवा एखाद्या पक्षाचं चिन्ह गोठवल्यामुळे त्या पक्षाची विचारधारा संपत नसते. बघूया महाराष्ट्रात देखील असं घडतंय का? महाराष्ट्राची जनता सुद्धा कोणाची साथ देते आणि महाराष्ट्राची जनता कोणाला पाठ दाखवते हे येणाऱ्या काळामध्ये औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आमची गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी? जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, विचारपूर्वक व्हिडिओ, अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यासोबत जोडल्या जा. धन्यवाद.